कामात यश मिळवण्यासाठी हे नक्की करा. रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि पाच प्रदक्षिणा घालत इच्छा पूर्ण दाखवा. महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना खिशात श्रीयंत्र बाळगा. कुलदैवतेची नित्य उपासना करावी. रक्षाबंधनाच्या दिवशी या गोष्टी कधीही करू नये. राखी बांधण्यापूर्वी न तोडणे महत्त्वाचे, कारण राखी भावंडांच्या नात्याचे पवित्र प्रतीक आहे. राखी विधी आणि परंपरेचा आदर करा. राखी विधी अर्थपूर्ण आहेत आणि त्यांच्याशी आदरणीय वागले पाहिजे. तीक्ष्ण वस्तू भेटवस्तू म्हणून देणे टाळा. भद्रा आणि राहू काल मध्ये राखी बांधणे टाळा. डाव्या मनगटावर राखी बांधणे टाळा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.